नमस्कार मुलांनो, आज आपण एक मजेदार कविता शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे गाडी आली गाडी आली झुक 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 झुक. चला मग, गाडीमध्ये बसायला तयार आहात ना?
अरे वा, ही कशाची गर्दी आहे आणि हा मोठा धुराचा ढग कोठून येतोय? चला, चिंटूसोबत शोधूया.
चिंटू, आई आई, ती किती मोठी गाडी आहे. ती झुकझुक करत का येते आणि ती दूरवर कुठे जाते? आई, हो माझ्या बाळा, ही आपली आगगाडी आहे. ती तुला मामाच्या गावी घेऊन जाणार आहे.
चिंटू, आई, आपल्याला एवढ्या रांगेत का उभं राहायचंय? आणि ही कागदाची छोटी चिठ्ठी काय आहे?
अरे बाळा, हे बघ, ही आहे तिकिटाची चिठ्ठी. प्रवासासाठी हे तिकीट काढणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर TC uncle आपल्याला गाडीत बसू देणार नाहीत. मुलांनो, रेल्वेच्या खिडकीमधून निसर्ग किती सुंदर दिसतो.
चिंटू, ज्या गाडीत तू बसला आहेस तिच्यावरच एक सुंदर कविता आहे. लक्ष दे.
गाडी आली गाडी आली गाडी आली झुक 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 कर. शिटी कशी वाजवावी कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक. चाके पाहू तपासूत ठक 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 ठक. जायचे का दूर कोठे भुर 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 भुर. कोठेही जाणे तेथे दूर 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 दूर. तिकिटाचे पैसे काढा छन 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 छन. गाडीची ही घंटा वाजे घण घण घण. गाडीमध्ये बसा चला पट पट पट. सामान ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून झुक झुक झुक. गाडी आता निघालीच झुक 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 झुक.
आई, ती कविता किती खरी आहे. ती झुकझुक करते आणि ठकठक पण करते. मला आता मामाच्या गावी जाण्याची खूप घाई झाली आहे. आता तू कवितेच्या मदतीने ट्रेनचा प्रवास कधीच विसरणार नाहीस.
मित्रांनो, ट्रेन वेळेवर येते आणि वेळेवर जाते. आपल्यालाही शाळेत वेळेवर जायला हवे आणि आपले काम वेळेवर करायला हवे. वेळेचं महत्त्व शिकवणारी ही झुक झुक गाडीची कविता नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला हा प्रवास आवडला मग लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशीच अजून एक मजेशीर गोष्ट शिकायची आहे का? पुरकी गोष्ट चुकू.